रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी आज सुशीला श्रीधर भारती एक छोटासा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व कॉमेंट करा. तर चला आपण यांच्याकडे माईक देऊया. धरा माईक. मोठ्यानं म्हणा ताई, म्हणा.
दत्ताची मूर्ती आणा मला येतान दत्त जयंतीला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला. गोड गोड दिदले सारे खाऊन पिऊन गेले, गोड गोड दिदले सारे खाऊन पिऊन गेले. आठवण गुरु दत्ताची, आठवण अवधूताची, काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला.